राज्य महिला आयोग अध्यक्ष, महिला प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रूपालीताई चाकणकर यांनी सांगली दौऱ्यावर असताना राष्ट्रवादी महिला काँग्रेस सांगली शहर जिल्हा कार्यकर्त्यांची आढावा बैठक उत्साहपूर्ण वातावरणात पार पाडली. या बैठकीत संघटनांची सध्याची रचना, कार्यपद्धती तसंच आगामी काळात राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक आणि संघटनात्मक उपक्रमांची सविस्तर चर्चा केली आहे. विशेषतः महिला सक्षमीकरण, स्थानिक प्रश्नांवरील प्रभावी नेतृत्व आणि नव्या कार्यकर्त्यांच्या सहभागातून संघटनेचा विस्तार या विषयांवर विधायक मंथन झालं. महिला कार्यकर्त्यांचा उत्साह, राजकारणातील सक्रिय भूमिका आणि संघटनेबद्दल असलेली निष्ठा अत्यंत प्रेरणादायी आहे. या चर्चेतून नव्या ऊर्जेचा संचार झाला असून संघटनेच्या बळकटीकरणासाठी ठोस दिशा निश्चित करण्यात आली. या बैठकीदरम्यान महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश तसंच काही महत्त्वाच्या नियुक्त्या देखील करण्यात आल्या, ज्यामुळे संघटनेला नवसंजीवनी मिळाली आहे. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे, राष्ट्रवादी महिला काँग्रेस शहराध्यक्ष राधिका हरगे, नगरसेवक विष्णू माने, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्ष साधना कांबळे, संघटन सचिव सुवर्णा पाटील, युवक अध्यक्ष आकाश माने, डॉक्टर कैलास पाटील, प्रदेश उपाध्यक्ष अनिता पाटील, मिरज शहराध्यक्ष शीतल सोनवणे, कार्याध्यक्ष आयेशा शेख आदी उपस्थित होते.